परळीतील जिरेवाडी बायपासवर भीषण अपघात. रेल्वे पुलाच्या कामासाठी करण्यात आलेल्या खड्ड्यामुळे दोन कारची समोरासमोर धडक. सुदैवाने जीवितहानी टळली. परळी शहरातील जिरेवाडी बायपास जवळ सुरू असलेल्या रेल्वे पुलाच्या कामासाठी रस्त्यावर ठेवण्यात आलेल्या खड्ड्यामुळे काल संध्याकाळी 11 वाजेच्या दरम्यान दोन कारचा भीषण अपघात झाला. परळी येथून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेल्या एका कारला समोरून आलेल्या दुसऱ्या कारने जोरदार धडक दिली. या धडकेत दोन्ही कारचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अपघातग्रस्त गाडींपैकी एक किया गाडी क्रमांक MH 44 S 8261 होती. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या गाडीचा चालक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत होता. त्यामुळे नियंत्रण सुटून त्याने समोरून येणाऱ्या कारला जोरदार धडक दिली. या घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. स्थानिक नागरिकांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली असून मद्यधुंद चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.